रोमकराचे पुस्तक 3 अध्याय वचन 23. कारण की सर्वांनी पाप केले आहे आणि देवाच्या गौरवाला ते कमी पडलेलं आहे. देवाचे वचन आम्हाला सांगतो की संपूर्ण मानव जाती ही पापाच्या अधीन आहे. हे पाप सर्वत्र आहे. प्रत्येक व्यक्ती जीवनामध्ये पाप आहे. विचाराने पाप आहेत, बघण्याने पाप आहेत, बोलण्याच्या द्वारे पाप आहेत, मनामध्ये राग आणि तिरस्कार. तर बायबल सांगतं की हे पाप परमेश्वराची आराधना आणि परमेश्वराची भक्ती करू देत नाही. पाप जे आहेत जिवंत देवाकड ते येऊ देत नाही. वचन सांगतो की प्रत्येक व्यक्तीने पाप केलं आहे. त्यांच्या रक्तामध्ये, त्यांच्या ब्लडमध्ये हे पाप आहे. कारण की पाप असल्याने तो देवाच्या गौरव आणि देवाची महिमा करण्यासाठी पाप मुळा ते कमी पडलेलं आहे. अधर्म असले कारण देखील ते कमी पडलेलं आहे. कारण की आज पाप, मनुष्यामधला पाप असल्याने तो देवाचे आज्ञाकारिक नाही आणि देवाचे आज्ञा पालन नाही. पहिला मनुष्य, पहिला बाई देवाची आज्ञा तोडले, कारण की त्यांच्यातला पाप त्यांना लपवला आणि त्याच्यातलं पाप आणि देवापासून दूर घेऊन गेला. तो होता आदम आणि हवा. जर जीवनामध्ये जर पाप आहे, जर जीवनामध्ये जर अधर्म आहे, ते पाप आम्हाला परमेश्वराची आराधना आणि ते पाप आम्हाला जिवंत देवाला हे ओळखू देत नाही. पाप मनुष्याला लपवतो, पाप एकमेकापासून वेगळा करतो. पाप हा जिवंत देवापासून पहिला मनुष्याला, पहिला बाईला ही वेगळा केला आणि ते आध्यात्मिक गोष्टीमध्ये पूर्णपणे मरण पावले. पण देवाच्या प्रिय लेकरांनो, आज लगभग 2500 वर्षापूर्वी येशू जन्म यासाठी झाला की संपूर्ण मानव जातीला पापातून बाहेर काढण्यासाठी. येशू हा सर्वांचा आहे, तो सर्वांचा परमेश्वर आहे. कारण की देवाच्या अनुग्रहामुळेही आम्ही वाचले जाऊ शकतो, देवाच्या कृपामुळे देखील आम्ही तारले जाऊ शकतो. येशू हा उद्धारकर्ता आहे, येशू हा तारणार आहे. जे तुमचे आणि माझे जे नाता तुटलेलं आहे ते पापमुळा आणि येशू ते परमेश्वराच्या पुन्हा देवाचा पुत्र आणि देवाची मुलगी करण्यासाठी या जगात येशू आला. पुन्हा तुम्ही पित्याचे नाता तुम्ही जोडू शकता, पुन्हा तुम्ही परमेश्वर नाता तुम्ही जोडू शकता आणि ते येशूच्याद्वारे. येशूकड पाप क्षमा आहे, येशूकड उद्धार आहे, येशू हा मोक्षदाता आहे. येशू दुसरं काही तुमचे बदलणार नाहीत. येशू तुमचे माइंड, तुमचे विचार, तुमचे बोलणे, तुमचे चाल चलन, तुमचे बॉडी लँग्वेज पूर्णपणे येशू बदलणार आहे. त्या येशूवर विश्वास करा. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो.